नमस्कार मित्रांनो, लय वैताग आलाय बघा, बसून बसून डोकन हे नुसतं जाम झालंय. कामानिमित्त जरा गेलतो बाहेर व कराडला गेलतो, तिकडून आताच यायला लागलो या. अजून ह्या गाडीत काय टाकायचं आहे व?
सीएनजी भरायचा आहे, सीएनजी.
मग आपल्याला नेली म्हणल्या त्यात टाकलं पाहिजे की, त्यात पाणी वाचल्याशिवाय थोडी चालायची ती.
हम्म मग काय पाणी वतच, कशाच पाणी आणि कशाच काय तो आणि कसलं शिळ पडल्या का केलं नुसतं.
तर झालंय काय करायचं, तोंड झालंय उन्हानं मस्त.
हम्म
ह्या गाडीत बसलोय पर ऊन कसलं बाहेरचं फुट मारतंय.
अगं येशीत बसलीस की बाहेर जेवण आणि तुला काय घेणं देणं आहे?
अहो ते डोळ्यावर दुखतंय, माझं डोळं दुखायला लागले तर या.
माकड मल्ले
मला आता ते चार डोळं बसवून घ्यावं लागते ते.
काय सारखं नुसतं येड्यागत. ही टक्कर केस सहित गार पडली की.
पडली गार, वरण गार पडलंय पण आत ऊन गार झालंय.
हा काय यांना कुठं फिराय नाही हे सुद्धा अवघड आहे या. लय अवघड कंडिशन झाली या. सीएनजी ला आहे नंबर इथं मुलकाच.
हम्म गाडी आहे ते उभ्या.
हम्म लय जबरदस्त.
आणि काय झालं या, मला वैताग येतो ह्या गाडीत बसायचा. मेन जाणं भाग आहे म्हणून आली तुमच्या संग.
हम्म हिला उलट्या त्रास आहे, गाडीत बसलं का उलट्या होत्या.
किती वेळा केल्या मी सकाळी घरनं निघल्यापासून उलट्या.
चार वेळा उलट्या केल्या.
आणि गोळी खा म्हणत होता.
जेवलेलं तेवढं सगळं. मी तिला गोळी गिळ म्हणत होतो, गोळीच गिळली नाही तिनं.
अहो गोळी सवय लागते हो पुन्हा तशीच शरीराला, त्यामुळे गोळी खाल्ली नाही बघा.
कशाची सवय लागते आणि काय. हम्म
काय करायचं, अशी बिनगोळीची बी सवय पाहिजे. किडण्या बाद होते त्या गोळ्या खाऊन खाऊन.
तर कोण म्हणलं
हम्म
पहिल्या माणसाच्या ह्याच्यावरच गेली आहेस तू एक.
आमच्या आत्या म्हणायच्या की आत्यानं आमच्या गोळी एक तर खाल्ली का?
हम्म नीट बस की, अशी का बसली आहेस?
अहो माझं कंबार तर दुखायला लागले, अशी झोपून बरं आहे वाटतं जरा.
कंबारट दुखायला लागलं या. म्हाताऱ्या माणसागत बसते गाडीत सुद्धा.
अहो गाडीत असं बसायचं येतंय.
पाक पिकळून गेले ऐंशी वर्ष दुकान कर्यागत.
अहो ऐंशी वर्षाचं दुकान करी बरं, पण ही तीस चाळीस वर्षाचं दुकान करी लय डेंजर असतंय.
आ कशा नीट बसायची, सरळ सरळ बसायची माणसागत.
अयो हा बस का टिकून बसली मग मी अशी दिसणार की आता इथं.
हा मग अशी टेकूनच बस ग पाहू ग.
तुम्ही दिसत नाही मग अशी बसली.
वाकड मस्त दिसतोय. मी काय बोललो तर मी मस्त आहे.
मस्त आहे, तुम्ही चांगलं दिसताय किट किट.
तर तू काय माकडावान दिसतेस का?
माझा आज लय अवतार येद्रूप झाला या.
मला लागले त्या कडक भुका,
मला बी लागले त्या भुका, पण पोटात काहीच ठरणार नाही जरी खाल्लं तरी.
सकाळ धरणं उपाशी आहे. काय सांगायचं
मी बी सकाळी ताकात अर्धी भाकर काला करून खाल्ली.
ते बी उलट्या करून घालवलीस.
हम्म आणि कारलं थोडस खाल्लं होतं.
लय बेकार माझं तर हाल चालले आज.
गडबडीत कस तर निमा अर्धा स्वयंपाक केला, निमा अर्धा ताईनं केला. काल वणन भाकरी दोन चार केल्या, चार भाकरी केल्या तुम्ही दोन, तुम्ही एकच खाल्ली आणि दोन टोपल्यात ठेवल्या.
हम्म गार डोंगराची हवान बायला सोसना गार,
गार सुचतंय वय, पांघरून घ्या येतं या.
हळद कुकू लावून किती.
हाय का टिकली तर कपाळाला?
मग
नाही टिकली हुकली बच्चील.
टिकली शिवाय हाय, टिकली लावली.
गार डोंगराची हवान बाईला सोसना गार.
आज व्हिडिओला लय उशीर झाला. काय या दवजवीना ह्या कामानं काय सुचत नाही. काम कसलं आहे बघा आपलं. ही हिंडता फिरतीचं काम तर नको वाटतं, या घरात बसून एका ठिकाणी बरं वाटतं.
मग काय
आणि ह्या असल्या गाडीत म्हणलं का तर नको.
नको नको वाटतंय. टाळा टाळा टाळा.
आपल्याला माणसं लय गोड भेटते ती बरा, गरज आपल्या पडते ती.
मग काय माणसं गोड भरते बरं. इथं आता पोटात माझ्या सीएनजी भरायचा, गाडीत भरून काय करायचंय, पोटात भरायचं आहे माझ्या.
हे गुडले आपलं कसलं म्हणतं तसं.
हम्म लय बेकार कंडिशन झाली.
पप्पाच्या पोटात सीएनजी भरायचंय म्हणते.
हम्म बोका लागले मरणाच्या.
मला भुका बी लागली, त्या झोप बी लागली आहे.
इथं गाडीत झोपणार नाही, झपडा लावीन
झोपायसाठी तर गाडी आहे या.
येड्या टकुऱ्याचं.
मला झपट लावत ना बरं का, तुम्हाला सांगते या.
माणसाला गुणू मुनू गुणू मुनू करायसाठी इथं आणले का तुला? ह्यालासाठी आणले नुसतं.
गुणमुणू करून मोहर ध्यान द्यायचं असतं गाडी चालवणाऱ्याने.
हम्म म्हणून जपाय नसतं या.
माझा हात दुखायला लागलाय.
हा
मित्रांनो काय चाललंय, तुम्ही जेवला का? एक टाइम दोन टाइम किती टाइम खाल्लं?
मित्रांनी मग चार टाइम खाल्लं आणि तुला दहा टाइम खाल्लंस.
हा लो बॅटरी म्हणतोय हो का.
हम्म लो बॅटरी म्हणणारच की लो बॅटरी. तुझी बॅटरी लो झाली म्हणल्या ते पण म्हणणार मोबाईलची बॅटरी लो झाली.
मोबाईलची बी बॅटरी आमच्या लो झाली बघा.
मोबाईल बघत बसली, गाडी बंद होती त्यावेळेस बाहेर निवांत मोबाईल बघून चार्जिंग संपवलाच.
करमत नाही, काय करायचं, आपलं गाव सोडलं का लेकरं नाही ती काय नाही ती. अनुला नेती म्हणलं तर ताई म्हणली अनुचं भुकन मारचाला. आणि खरंच बरं काय गाडी सुद्धा झळ्याला लागते ते. वैताग आला. नाही जावा वा
पिपीक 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 पिपीक
तर काय करायचं, नाही जावा तरी बी काहीतरी होतंय.
का होतंय?
राग येतो एखाद्याला नाही गेल्या.
हा तुझ्या तुझ्यासारखाच की. दोस्तानो क्या चल रहा है आपका? खाना पीना खाया क्या नहीं?
हमें भी खाना भेज दो, पोट में काव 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 कर.
वड़ा पाव खा, मेरे को वड़ा पाव खाने का है,
नहीं नहीं, गर्मी का कलिंगड खाने का आपुट घे के.
लेकिन वड़ा पाव नहीं मिला.
अवा कलिंगड घेऊया एक आपुट चिरून खाऊया.
काय त्याच्या आईला नशिबाला वडा वडापाव करून टाकला या बायकोनं.
बायकोनं कशाला नवऱ्यानं केला बायकोचा वडापाव.
नुसता वडापाव करून टाकला ह्या बायकोनं नुसता.
तसलं गार बीर काय तर घ्या प्यायला. काय पॅट पॅट बीट.
काय पितीस? माझा पिती का?
माझा नका,
<laughs> स्प्राईट.
माझा नका, माझ्या ना तोंडाला हे होत आहे अं, पिताना मस्त गुळमाट लागतंय, पण आंबाट झर तोंड पडतंय.
हम्म. मग ही पे ट्रिंग ट्रिंग.
ट्रिंग बी नका बाय, प्लेट प्यायला चांगलं लागतंय. प्लेट प्लेट.
हम्म. काय मोबाईल धरतेस? असा मोबाईल धर म्हणतोय तर कशी धरती या येडपाट कुठलं.
हा, आता बरं वाटतंय बघा माझ्या कमरत नाही.
हातात हिला मोबाईल सुद्धा धरा येईना ह्याच्या आईला, ह्या बायकोची असले
अव अवसान गेलंय माझं पोट मोकळं पडलंय उलट्या करून करून.
पाक. मी ड्रायव्हर दमायच तर हीच दमली या. तुझ्याकडे गाडी द्या पहिली खरी तो.
इथे घेत ना त्या शिंजी पतूर ते माणूस म्हणे इथनं कुठं आली ही गाडी.
हम्म. येडपाट कशाला आणलंय म्हणून थोबाडाव कळा गाडीत बसून सुद्धा पगाळ असून गेलंय. यात्रा कशी नटून आली तीच, ह्यासाठी नेत नाही कुठं.
आणि ह्यासाठी मी बी येत नाही कुठं.
हा मस्त मागं लागतीस मला नाही मला नाही म्हणून बारक्या पोरागत.
हम्म, माग लागते मला दोन चाकी गाडीवर जायला आवडतं.
हा दोन चाकी आवडतं. आता तुझ्यासाठी हेलिकॉप्टरच घ्यावं,
हम्म.
हेलिकॉप्टरच घ्यावं तुझ्यासाठी आता.
ये बान ये बान.
हम्म. ही विमान घेतेस
मला इमनात बसायची इच्छा आहे. इमनाची कवा पुरी व्हायची, माझी रेल्वेची इच्छा पुरी झाली दादा.
आता. नवरी आणायला होय कशी जायचीस पुण्याला?
हम्म.
नवरी आता आणायला पुण्याला आ, पाक पिकळून अशी नवरी टवटवीत आणि तो शिव पडल्या का व्हायचीस.
नाही बाबा, आपण नाही जायचं, बसायचं आपलं गपचीप.
मग कोण लावती आता? एक कोलती एक कुरवली आणि कोण जायचं दुसरं तुझ्या संग?
हाय ते की चुलत मावस.
मग तुझा मान सोडते का तू?
हम्म.
हा मान सोडशील का तू? अगं तू भांडून मान घेशील की.
नाही बाय ना,
हलकट कुठली.
मला तसलं माझं नाही वाटत. मला सांगतो, मला ताय म्हणायचं.
काय म्हणायचं? हा, ताय तू ताय आहे, बायको माझी आणि तुला ताय म्हण.
मला सगळी ताई म्हणते ती.
लय येड सगळं जग म्हणलं तर मला म्हणायची काय गरज आहे? मा
अय, काय बी म्हणा, मला लय भुका लागली ती आहे.
झोपलं बघा काय तर. मला पण आता खायचं आहे काय तर असं चिकन.
अय मला गार पोटात
आज सोमवार आहे पर
हो.
सोमवार आहे आज काय नाही, वडापाव खाऊया आपलं. वडापाव खाऊया नाही मस्का पाव वगैरे असं काय तर खाऊया. काय तर खावं लागते. मी तर आळा असलो पण हिच्या एवढा आळा असलो नाही मी पण. भुका लागली हो.
अहो मला लय कंटाळा आला.
सकाळी उपाशी गेलोय मी तर. सकाळी एक हिनं खाल्लेलं वकून घाललं आणि मी तर उपाशीच गेलोय.
अय, अर्धी भर खाल्ली कुणी भाकर?
हम्म. काय खाल्लं? क्वारभर भाकर खाल्ली कारल्या संग अर्धीभर लगेच म्हणते.
आ बर खाल्ली तर उपाशी म्हणताय, तेवढं तर पोटात गेलं ना तुमच्या.
मग क्वारभर काय होतंय?
ते थांबलंय की त्या ढेरीत बघा,
गडी हा गडी बघायला गेला तर हातीकच गडी आहे आणि तुझ्या कारभार काय होया जाया.
ढेरीत थांबलंय ना तुमच्या पण.
मग काय
आमचं गेलं कुठल्या कुठं.
मग काय तर दोस्तानो ही जांभळे येत बसते असंच.
काय करायचं माझ्यासारखा कुणा कुणाला उलट्याचा त्रास आहे तेवढा कमेंट मध्ये सांगा. आणि तुम्हाला माझी कंडिशन मग कळत असणार आहे. ज्याला त्रास नाही त्याला काही कळणार नाही.
हम्म, तुझ्या यानं दोस्त बी नाळ असली. बाय.